सतर <laughs> चाहियो <laughs> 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 誰もがいい。<noise> 到了，到了。 भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारची प्रचार पदयात्रा त्याचा शुभारंभ आज दारेच्या गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही केला नगराध्यक्षपदाचे उमेदवार अमोलजी मोहिते हो त्याचबरोबर आपले सर्वच बाकी पन्नास जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे आमच्या या प्रभागातनं आपल्या किशोर शिंदे यांच्या पत्नी सो भारतीताई शिंदे त्याचबरोबर पलीकडच्या आपल्या प्रभागातल्या नसारीताई त्याचबरोबर अविनाश कदम आणि याच प्रभागातनं बिनविरोध निवडून आलेले दिलीप मेत्रे सर्वांचा आज प्रचाराची शुभारंभ झाला आहे बाकीचं पणही केलं आहे माझी सर्व साताऱ्यातील माझ्या मतदार बंधू भगिनींना सर्व वडीलधारांना विनंती आहे की सर्वांनी भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार सातारा नगरपालिकेमधले जे आत्ता उभे आहेत अधिकृत उमेदवार त्यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं त्याचबरोबर भाजपच्या माध्यमातून आपल्या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीची सत्ता चा चा ही आपल्या नगरपालिकेमध्ये आणायची आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आपल्या शहराचा सातारचा कायापालट आपल्याला अजून कसा करता येईल हा प्रयत्न आपण सर्वांनी करायचा आहे म्हणून सगळ्यांनी कमळ हे चिन्ह लक्षात ठेवावं हो। आणि कमळाच्या समोरचं बटन दाबून सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विजय करावा ही विनंती करतो धन्यवाद